श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनल. सोलापुरात रक्षाबंधन निमित्त प्रभाग क्रमांक बावीस येथे रंगला गुलाबी रंगाचा सोहळाचा कार्यक्रम. इच्छा भगवंताच्या मित्र परिवाराच्या वतीनं हा रक्षाबंधन कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. यावेळी माजी नगरसेवक किसन जाधव सह मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
भावी आयुष्याचे मुख्यमंत्री, भावी भावी आयुष्याचे मुख्यमंत्री अजितदादा.
सणानिमित्त रामवाडी युपीसी सेंटर या ठिकाणी राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जे लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्या लाडक्या बहीण योजनेच्या आभारासाठी म्हणजे अजितदादांनी संकल्प पूर्तीच्या निमित्तानं आज या ठिकाणी रक्षाबंधन सोहळ्याच्या कार्यक्रमांसाठी आवर्जून उपस्थित असलेले या युपीसी सेंटरचे प्रमुख पवार सर, प्रसूती विभागाच्या डॉक्टर शेटे मॅडम, त्याच पद्धतीनं पी एच एन शेख मॅडम, त्याच पद्धतीनं लाडकी बहीण योजना ही अजितदादाच्या माध्यमातून या ठिकाणी रुजवली गेली आणि प्रत्यक्ष रूपात ही योजना फक्त जाहीर न करता त्या योजना पंधराशे रुपये दर महिन्याला भगिनींना प्राप्त झाले. भगिनींना प्राप्त झाले ना तुम्हाला सर्वांना मिळाले ना? ज्यांना ज्यांना मिळाले त्यांनी जरा म्हणजे या ठिकाणी या योजनेचा.